नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. एखादा अपघात झाला आणि अपघातग्रस्त व्यक्ती रुग्णालयामध्ये दाखल झाली तर त्याची माहिती संबंधित पोलीस स्टेशनला देणं हे बंधनकारक असतं. पण गोंदिया शहरामधल्या सुप्रीम हॉस्पिटलमध्ये अपघातग्रस्त रुग्णाचा मृत्यू झाला आणि त्यानंतर पोलिसांना माहिती दिली, असा धक्कादायक प्रकार ह्या ठिकाणी घडलेला आहे. मध्य प्रदेश राज्यामधल्या बालाघाट जिल्ह्यातल्या नरेंद्र कोसरे यांचा अपघात झाला होता. त्यानंतर त्यांना 3 सप्टेंबरला गोंदियातल्या सुप्रीम रुग्णालयामध्ये दाखलही केलेलं होतं, पण ह्याची माहिती संबंधित रुग्णालय प्रशासनानं पोलिसांना दिलीच नव्हती. त्यानंतर 12 सप्टेंबरला नरेंद्र कोसरे यांचा मृत्यू झाला आणि त्याची माहिती रात्री पोलीस स्टेशनला कळवण्यात आली होती. त्यामुळे रुग्णालय प्रशासनाच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय आणि रुग्ण दाखल झाला तेव्हा पोलीस स्टेशनला माहिती का दिली नव्हती असा संशय सुद्धा आता व्यक्त करण्यात येतोय. तरी सुद्धा या संदर्भात चौकशी करणार आहे अशी माहिती पोलीस निरीक्षक किशोर पर्वत यांनी दिली आहे.
आमच्याकडे काल रात्रीला 11 वाजता एक सुप्रीम हॉस्पिटल इथून मेमो आला आहे. मेमोनुसार त्यांच्याकडे एक पेशंट भरती होता, नरेंद्र कोसरे, वय 44 वर्ष. हा सकाळी 9 वाजून 47 मिनिटांनी मरण पावल्याबाबत त्या मेमोमध्ये उल्लेख होता आणि त्याचा सकाळी मृत्यू झाल्यानंतर आम्हाला त्याचा मृत्यूची खबर PM करण्यासाठी आम्हाला रात्री 11च्या दरम्यान त्यांना मेमो पाठवून कळवली. त्याबाबत आम्ही चौकशी सुरू आहे आमची आणि त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी निग्लिजन्स केला त्याबाबत आम्ही रिपोर्ट बनवून संबंधित विभागाला कळवणार आहोत. त्याबाबत आम्ही जे लिगल प्रोसिजर आहे त्याप्रमाणे आम्ही त्याचा ॲस्पेक्ट आम्ही चेक करत आहोत आणि कुठं त्याबाबतची माहिती अहवाल द्यायचा आहे त्याबाबत आम्ही ते लिगल एक्सपर्ट बघत आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करीत आहोत.
हेमराज गजबी, ये हमारे लड़के के मामे ससुर है. एक्सीडेंट हुआ था डोंगरिया में, मदरसा रोड पे, जो बारासुनी रोड है मदरसा के सामने, बालाघाट एडमिट किए और उसके बाद में मैं वहाँ से नागपुर रिफर करे. गोंदिया में अभी 3 तारीख को किए को Supreme hospital.
कौन से हॉस्पिटल में?
नहीं, वहाँ ये नहीं पता सर हमें.
मृत्यु कब हुई उनकी?
इनकी कल हुई है.
फिर पुलिस वालों ने क्या बताया आपको?
पुलिस वाले रात में 2 बजे करीब पहुँचे वहाँ हॉस्पिटल और फिर यहाँ लेके आए. ठीक.